राजाधिराज सद्गुरुनाथ श्री Kadsiddheshwar Maharaj की जय. अनेक वेळा महाराज प्रवचनाच्या वेळेस सांगायचे, खासकर म्हणजे जेव्हा ते श्रवणाचं महत्त्व सांगायचे, श्रवण श्रवण कसं महत्त्वपूर्ण आहे, आणि ते सांगताना ते ज्ञानेश्वर माऊलीची जी ज्ञानेश्वरीमधली जी ओवी आहे ना, तिचा वारंवार उल्लेख करायचे. आणि ते काय म्हणायचे, मंत्रेची वैरी मरे, मंत्रेची वैरी मरे तरी वाया का बांधावी कुठारे, रोग जाये दूध साखरे तरी कडुनिंब क्या पा प्यावा, तैसा मनाचा मान मार न करिता इंद्रिया दुःख न देता येथे मोक्षची आहे आयता श्रवणाची माही. म्हणजे इथे प्राधान्य कशाला दिलं, काय म्हटलं त्यांनी? ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलंय की मंत्राने जर वैरी मरत असेल, मंत्र मंत्राने जर वैरी मरत असेल तर मग काय दारुगोळ्याच्या कोठाऱ्यांची काय आवश्यकता आहे, अनेक शस्त्रास्त्रांची काय जरुरी आहे? हां, म्हणजे अनेक उदाहरणं कसे द्यायची माऊली बघा. आता रोग जो आहे, रोग जाय दूध साखरे, दूध साखर खाऊन जर रोग जात असेल तर कडुनिंब क्या का प्यावा? म्हणजे कडुनिंब कडू असतो की नाही, मग तो कडुनिंब कशाला प्यायचं? दूध साखरानेच जर रोग जातोय. आणि पुढे ते काय म्हणायचे, तैसा मनाचा मार न करता, मनाचा मार न करता इंद्रिया दुःख न देता येथे मोक्षची आहे आहे त्या श्रवणाची मागे. आता इंद्रिया दुःख न देता असं का म्हटलं? काय बघा, एक पायावर ध्यानाला बसतात, असं करतात, तसं करतात, आणि अनेक प्रकारचे उपवास करतात. तर अशा पद्धतीने आणि मनाचा मार करायचा म्हणजे मनाच्या विरुद्ध वागायचं. विरुद्ध मागायचं म्हणण्यापेक्षा जबरदस्तीने मनाला एक, एक कोंबून ठेवायचं, कोंबून ठेवायचं. तर असं मनाचा मार न करता आणि इंद्रियांना दुःख द्यायचं म्हणजे बघा, अनेक अनेक प्रकारचे आपण उपास तापास करतो आणि त्या उपास तापासांच्या <laughs> माध्यमातून काय होतं, जी इंद्रिय आहेत त्यांना दुःखच दिलं जातं ना. तर अशा प्रकारे इंद्रियांना पण दुःख द्यायची जरूर नाही, म्हणजे उपवास तापास करायची जरूर नाही. मग त्यांनी काय म्हटलं, येथे मोक्षची आहे आयता. आणि आयता म्हटलंय बघा, मोक्ष, मुक्त होतात तुम्ही, मुक्त होता कशाने? श्रवणाची मागे. म्हणजे प्राधान्य कशाला, श्रवणाला प्राधान्य दिलं. आता पुन्हा बघा, म्हणजे इथे श्रवणाचं महत्त्व सांगितलंय म्हणून. आणि पुन्हा कसं असतं, श्रवण कोणाचं करायचं, आत्मज्ञानी महापुरुषाचं श्रवण करायला पाहिजे. पुन्हा बघा कसं म्हटलं जातं, आता हे आपण श्रवण करतो की नाही, श्रवण करतो, मग कसलं श्रवण करायला पाहिजे, त्याच्या संदर्भात सुद्धा रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे, जे ग्रंथी जो विचार ज्या ग्रंथामध्ये जो विचार असतो, वृत्ती होय तदाकार, म्हणजे तशी आपल्या अंतःकरणाची वृत्ती होते. म्हणून निरूपण सार भक्ती ज्ञान आणि वैराग्य. म्हणजे असं ऐकावं की जे ऐकल्यानंतर आपल्या अंतःकरणामध्ये काय होईल, त्या निरू <coughs> त्या निरूपणाचा सार काय असेल, भक्ती. म्हणजे त्याच्यामुळे आपल्या अंतःकरणामध्ये भक्ती वृद्धिंगत होईल, ज्ञान आणि आपल्याला ज्ञान प्राप्त होईल, आणि त्याचबरोबर वैराग्य. म्हणजे बघा, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, भक्ती ज्ञान आणि वैराग्य हे उन्नत होईल अशा पद्धतीचं श्रवण करायला पाहिजे. म्हणून म्हटलं जे ग्रंथी जो विचार, अशा ग्रंथाला समोर घ्यायचं आणि त्या ग्रंथाप्रमाणे आपली वृत्ती तयार होते. अंतःकरणाची वृत्ती असते ना. आता समजा अद्वैत ज्ञान आहे, मग आपली वृत्ती कशी तयार झाली? अद्वैत ज्ञानाच्या संदर्भात वृत्ती झाली. आता ब्रह्म, आता म्हणजे जीव ब्रह्म ऐक्यवाद असा जर ग्रंथ समोर घेतला, म्हणजे आता काय झालं, जीव आणि ब्रह्म एकच आहे, हा आपला दृष्टिकोन तयार झाला ना. आणि मग त्या पद्धतीने आपलं ते वाचन होतं. बरं, पुन्हा काय आता आपल्याला माहिती आहे की ज्ञानाची तीन प्रमुख साधनं आहेत. ज्ञानाची, आपल्याला जे ज्ञान प्राप्त होतं की नाही, त्याच्यासाठी प्रमुख मुख्य साधनं तीन आहेत. आता एक आपण प्रत्यक्ष, आपण डोळ्याने पाहिलं, प्रत्यक्ष प्रमाण. आता प्रत्यक्ष प्रमाण झालं, आणि दुसरं कसं होतं, दुसरं असतं अनुमान प्रमाण. आता अनुमान कसं बघा म्हणजे, आणि तिसरं कसं असतं शब्द प्रमाण. शब्द म्हणजे शब्दांनी सांगितलं, आणि शब्द कुठले, वेदांनी सांगितलं. जसं वेदांनी महावाक्याचा बोध केला की नाही, तत्वमसी म्हणजे ते परमेश्वर परमात्मा तूच आहे, हे वेदांनी सांगितलं. म्हणजे हे शब्द प्रमाण, आपण शब्दाला प्राधान्य दिले, शब्द प्रमाण. आणि आता अनुमान प्रमाण. आता अनुमान प्रमाण कसं, आता बघा समोर आपला हे डोंगर आहे की नाही. <laughs> अलीकडे उत्तराखंडमध्ये काय होतं, बऱ्याच ठिकाणी आगी लागतात, उन्हाळा वाढलेला आहे ना म्हणून. मग आता बघा आपण हे आग ला कसं ओळखायचं, आपल्याला धूर दिसतं, धूर दिसतं. आता वरती धूर दिसतोय म्हणजे आपण अंदाज काय घेतो, खाली अग्नी असायला पाहिजे. कळलं की नाही? म्हणजे आपण अनुमान केलं, त्या धुरावरती दिसणाऱ्या धुरावरून आपण असा अंदाज लावला की खाली अग्नी असायला पाहिजे. म्हणजे हे ज्ञानाची प्रमुख साधनं मानलेली जातात. आणि पुन्हा आपण म्हणतो ना, ह्यांनी म्हटलंय ना, संतांनीच म्हटलेलं आहे, श्रवण मनन निधिध्यास, निधिध्यासे साक्षात्कार, आणि साक्षात्कार झालिया सहज समाधी, तुका म्हणे उपाधी गेली त्याची. काय झालं, श्रवण पहिलं ऐकायचं, ऐकायचं, असं ऐकायचं. म्हणजे आता आपण म्हटल्याप्रमाणे जे ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा म्हटलंय, जे अद्वैत ग्रंथांमध्ये जे सांगितलेलं आहे असं ऐकायचं. आणि ते ऐकल्या ऐकल्यानंतर कसं होतं, आपण त्याचं मनन करायला पाहिजे. म्हणजे श्रवणाने काय होतं, श्रवणाने आपल्याला कळलं, त्याचं ज्ञान झालं. आणि मननाने काय होतं, मनाने आपला निश्चय होतो, निश्चय होतं. अनेक शंका आहे, ते शंकांचं निरसन निरसन होतं. आणि जेव्हा सगळ्या शंकांचं निरसन होतं आता मनन केल्याने अनेक शंका ज्या होत्या ना, जे संशय होते, जे विपर्याय होते, ते सगळे दूर झाले. शंका न दूर झाल्या, विपर्याय दूर झाले, सगळे भ्रम दूर झाले आणि मग मनन झालं. म्हणजे मननाने काय होतं, आपला निश्चय पक्का होतो. आणि त्या निश्चयाने कळलं, अरे परमेश्वर परमात्मा मीच आहे, तत्वमसी अयमात्मा ब्रह्म हे कळलं. मग आता त्याचं सतत निधिध्यास व्हायला पाहिजे, निधिध्यास व्हायला पाहिजे. म्हणजे येता चालता जाता चालता बोलता सतत आपलं तेच अनुसंधान राहायला पाहिजे. मी शबरीच्या गोष्टीत सांगितलं बघा, शबरीने काय केलं, त्याला फक्त सांगितलं होतं तिच्या गुरूंनी, मातंग ऋषींनी सांगितलं होतं की ह्या आश्रमामध्ये रामप्रभू येणार आहेत. बस, तिने तेवढंच लक्षात ठेवलं, राम येणार आहेत, राम येणार, आणि रामाचं सतत अनुसंधान सुरू झालं, अनुसंधान सुरू झालं. म्हणजे हे निधिध्यास, निधिध्यास. आणि निधिध्यासाने कसं होतं, ज्या अनेक ज्या मनामध्ये ज्या कल्पना निर्माण झाल्या सगळ्या कल्पना दूर होतात, सगळे संशय दूर होतात. कळलं ना? कल्पना नाहीशा झाल्या, संशय दूर झाला. आणि पुन्हा समर्थाने म्हटलंय की नाही, चित्त सूचित करावे. चित्त सूचित करणं म्हणजे काय, अनंत ज्या गोष्टी आपण साठवून ठेवल्यात ना, सगळ्या दूर करा, सगळ्यात दूर करा. आणि मग निधिध्यासे साक्षात्कार, मग साक्षात आकार रूपाने परमेश्वर परमात्मा जो कोणी आहे त्याची आपल्याला जाणीव होती, अनुभूती होते. इतकंच नाही, आपल्याला लक्षात येतं अरे मीच ते तत्व आहे म्हणून. कळलं की नाही? आणि मग आपण म्हणायला लागतो चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज.